भारताच्या महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ वसलेले एक प्रमुख आणि जागृत क्षेत्र म्हणजेच श्री शनी शिंगणापूर. शनी शिंगणापूर हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. शनी शिंगणापूर मंदिरामुळे गावाच्या नावात शनी जोडले गेले. नमस्कार बांधवांनो, मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण शनी शिंगणापूर येथे कसे आले या संदर्भातली कथा जाणून घेणार आहोत. अहिल्यानगरपासून 30 किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनई गावापासून जवळ शनीचे शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. येथे शनिदेव स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहेत. येथे शनिदेव स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहेत. येथे शनिदेवाचे स्वयंभू जाज्वल देवस्थान असून शनिदेवाची मूर्ती 5 फूट 9 इंच अशी आहे. या मंदिरात असलेल्या दगडी स्तंभात शनिदेवांची मूर्ती मानली जाते. सुमारे 150 वर्षांपूर्वी एका पुरात ही शिळा वाहत सोनई गावाजवळ आली. या स्तंभाला तसा वेगळा आकार नाही. त्या रात्री शनिदेवाने एका गावकऱ्यांना दृष्टांत देऊन मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य होय. एका व्यापाऱ्याने नवस बोलल्यानंतर त्याला शनिदेव प्रसन्न झाल्याने त्याने शिळेभोवती चौतारा बांधला आहे. मंदिराच्या डोईवर वृक्ष पण नाही. नजीकच्या लिंबाच्या वृक्षाची फांदी डोईवर आली तर ती गळून पडते. शनिदेवास निवारा आवडत नसल्याने या पाषाण शिळेवर कोणताही निवारा नाही. वर्ष प्रतिपदा आणि वर्षातील प्रत्येक महिन्याचे चारही शनिवार येथे यात्रा भरते. शनिदेवाला खुश करण्यासाठी येथे तेल वाहिले जाते. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. शनी अमावस्या व गुढीपाडवा हा दिवस येथे मोठी यात्रा असते. शनी जयंतीस येथे उत्सव साजरा होतो. शनिदेवाने शिंगणापूरला येण्यासाठी एका गावकऱ्याला दृष्टांत दिला होता. पुरामुळे एक मोठा दगड सोनई गावाजवळ आला होता. रात्री एका गावकऱ्याला दृष्टांत झाला, मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा. त्यानुसार गावकऱ्यांनी मात्र ही शिळा उभी करून त्याची पूजा करण्यास सुरुवात केली. एका कथेनुसार पूर्वी शिंगणापूर गावात मोठा पूर आला होता.
या स्वयंभू मूर्तीबद्दल अनेक आख्यायिका भाविक प्रचलित आहेत. येथील कथाही रोचक आहे. शनिदेव येथेच वास्तव्य करतात असे मानले जाते. त्यामुळे येथे चोरी होत नाही असे सांगितले जाते. त्यामुळे गावातील घरांनाही कुलपे नाहीत. एवढ्या वर्षात घरातून कधी एक खिळाही चोरीला गेला नाही असे येथील लोक गर्वाने सांगतात. या लहानशा गावाची लोकवस्ती सुमारे 3000 असेल व येथील घरांना दरवाजे नाहीत याचे आश्चर्य वाटते. शनीच्या या नगरीचे रक्षण खुद्द शनिदेव करतात असे लोक मानतात. चोरी केल्यावर कोणीही चोर या गावची सीमा ओलांडत नाही, जिवंत अवस्थेत पार करू शकत नाही असे सांगितले जाते. येथे चोरी केल्यास अंधत्व येते असल्याची आख्यायिका भाविकांमध्ये प्रचलित आहे. इथे पर्यटक मोठ्या संख्येने असतात. वांच्या मूर्तीजवळ घेऊन गेल्यास विष उतरते असे येथे सांगतात. अगदी जगावेगळे असलेले हे देवस्थान चमत्कारांमुळे खूप प्रसिद्ध पावले आहे. येथील मंदिरास दर्शनाचे नियम अतिशय कडक आहेत. देव दर्शन दिवसातून कोणत्याही वेळेस घेता येते. शनी बालब्रह्मचारी असल्याने महिला दुरूनच दर्शन करतात. स्त्रियांना मात्र चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेण्यास मनाई आहे. दुरून दर्शन घेता येते. दर्शनापूर्वी आंघोळ करून शुचीभूत होणे आवश्यक आहे. आंघोळीची व्यवस्था देवस्थानाच्या आवारात कायम आहे. पुरुष स्नान करून ओल्या कपड्यांनीच दर्शन घेतात. त्यानंतर शनीच्या मूर्तीवर तिळाचे तेल वाहून प्रदक्षिणा घातल्या जातात. दर्शन घेतल्यानंतर भाविक तिथे असलेल्या दुकानातून घोड्याची नाल तसेच काळ्या कपड्याचे बनलेले शनिदेवाची बाहुली खरेदी करतात. घोड्याची नाल घराच्या बाहेर लावल्यास दृष्ट लागत नाही असे मानले जाते. शिवाय घरात सुख समृद्धी लाभते. पिढ्यानपिढ्या तोंडी चालत आलेल्या स्वयंभू मूर्तीची कहाणी अशी आहे. जेव्हा मेंढपाळ्यांनी मोठ्या काळ्या दगडाला टोकदार काठीने स्पर्श केला तेव्हा दगडातून रक्त येऊ लागले. मेंढपाळ आश्चर्यचकित झाले. लवकरच संपूर्ण गाव चमत्कार पाहण्यासाठी जमले. त्या रात्री भगवान शनिदेव मेंढपाळ्यांपैकी सर्वात समर्पित आणि धार्मिक व्यक्तीच्या स्वप्नात प्रगट झाले. त्याने भक्त मेंढपाळ्याला सांगितले की तो शनिदेव आहे आणि तो अद्वित काळा दगड आहे.
स्वयंभू रूप आहे. मेंढपाळाने प्रार्थना केली आणि परमेश्वराला विचारले की त्याने त्याच्यासाठी मंदिर बांधावे का? यावर भगवान शनिदेव म्हणाले की छताची गरज नाही, कारण संपूर्ण आकाश त्याचे छप्पर आहे आणि तो उघड्या आकाशाखाली राहणे पसंत करतो. त्याने मेंढपाळाला दर शनिवारी दररोज पूजा आणि तेल अभिषेक करण्यास सांगितले. त्यांनी असेही वचन दिले की संपूर्ण गावाला दरोडखोर, चोर किंवा चोरीची भीती राहणार नाही. म्हणून आजही छताशिवाय उघड्या अंगणात भगवान शनिदेवांचे दर्शन घडते. आजही कोणत्याही घरांना, दुकानांना, मंदिरांना दरवाजे नाहीत. शनिदेवाच्या भीतीमुळे या शनिदेवाच्या एका किलोमीटरच्या परिसरात असलेल्या कोणत्याही इमारतींना, मग ती राहण्याची घरे असोत किंवा झोपडे असोत, दुकाने असोत, दरवाजे असोत, त्यांना कुलूप नाही. 2010 पर्यंत कोणतीही चोरी किंवा घरफोडीची नोंद झाली नाही. जेव्हा पहिली चोरी झाली आणि 2011 मध्ये पुन्हा चोरीची नोंद झाली तेव्हा शनी शिंगणापूर येथे दररोज हजारो भाविक भगवान शनिदेवांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करण्यासाठी येतात. शनिवारी या ठिकाणी गर्दीच गर्दी असते. शनिदेव हा देखील भगवानांचा आवडता दिवस मानला जातो. त्याचप्रमाणे अमावास्या हा भगवान शनिदेवांचा आवडता दिवस मानला जातो आणि त्या दिवशी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी भक्त मोठ्या संख्येने या मंदिरात गर्दी करतात. गावाच्या इतिहासात दंगल, खून किंवा बलात्काराची एकही घटना घडलेली नाही असे मानले जाते की गावातील कोणतीही कधीही वृद्धांच्या घरी गेलेले नाही आणि पोलीस ठाण्यात एकही तक्रार झाली नाही. 400 वर्षाच्या परंपरेनुसार महिलांना मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करण्यास सक्त मनाई होती. 26 जानेवारी 2016 रोजी कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांच्या नेतृत्वाखाली 500हून अधिक महिलांचा एक गट निर्माण झाला. या गटाच्या अंतर्गत मंदिरात मोर्चा काढत होता आणि त्यांना मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करण्याची मागणी केली जात होती. 30 मार्च 2016 रोजी एका ऐतिहासिक निकालात मुंबई उच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला कोणत्याही मंदिरात महिलांना प्रवेश नाकारला जाणार नाही याची खात्री करण्यास आली. 8 एप्रिल 2016 रोजी शनी शिंगणापूर ट्रस्टने अखेर महिलांना, भाविकांना मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करण्यास परवानगी दिली.